स्वतंत्र सैनिक नारायण गजानन आचार्य यांचे मेट्रो स्टेशनला नाव देण्याबाबत सर्व पक्ष एकत्र. चेंबूर येथील नारायण गजानन आचार्य उद्यानाजवळील मेट्रो स्थानकास प्रशासनाने स्थानिक जनतेला विश्वासात न घेता डायमंड गार्डन असे नाव देण्याचे आयोजले होते. परंतु सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेते रवींद्र पवार, मनसे नेते राजाभाऊ चौगुले, शिवसेना उपनेते सुबोध आचार्य, मनसे उपाध्यक्ष नवीन आचार्य, माजी नगरसेवक दीपक शिसोदे, माजी नगरसेवक अनिल पाटणकर, माजी नगरसेविका आशाताई मराठे, आरपीआयचे रवींद्र गायकवाड, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दीपक सावंत, शिवसेना शाखा प्रमुख अविनाश शेवाळे, चंद्रकांत डोळसे, एन के कांबळे, बापूसाहेब थोरात, लक्ष्मण काळखैर, सुधाकर यादव आदी प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे हे या संदर्भात प्रशासनासोबत पाठपुरावा करत आहेत. खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी प्रशासनास इशारा दिला आहे की आजचे आंदोलन हे प्राथमिक स्वरूपाचे आहे. जर स्थानिक जनतेच्या भावनेचा विचार करता स्वातंत्र्य सैनिक नारायण गजानन आचार्य हेच स्टेशनला नाव देणे, अन्यथा सर्व चेंबूरची जनता रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल.
मी खरं तर आज तुमच्यासमोर बोलताना सर्वात प्रथम काश्मीर पेहलगाम इथे श जे कुटुंब शहीद झाले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली चेंबूर चेंबूरवासियांच्या वतीने वाहताना आज खरं तर चेंबूरच्या इतिहासामध्ये ज्यांचं सोनेरी अक्षरात नाव कोरलं जाईल असं हे आचार्य नाव आहे आणि ह्या आचार्यात कुटुंबातले स्वातंत्र्य सैनिक हे म्हणजे नारायण गजानन आचार्य यांचं नाव ह्या ज्या मेट्रो स्टेशनला द्यायचं होतं या संदर्भात असं झालं की मागे ट्रायल घेण्यात आली आणि त्यावेळेला ट्रायल घेताना डायमंड गार्डन असं नावाचा फलक फलकवण्यात आला. याला आमचा तीव्र विरोध असेल, प्रत्येक पक्षाचा असेल, चेंबूर प्रत्येक नागरिकाचा असेल, हे दर्शवण्यासाठी ही एक ठिणगी होती. जर प्रशासनाने ते व्यवस्थितपणे ऐकलं नाही तर त्या ठिणगीचा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी देखील जाणतो, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार देखील आम्हाला माहिती आहे. हे आम्ही प्रशासन प्रशासनाला सांगू इच्छितो या माध्यमातून. आज आदरणीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब, राष्ट्रवादीचे नेते रवींद्र पवार साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजाभाऊ चौगुले, आर पी आयचे रवींद्र गायकवाड, तसेच नवीन आचार्य आणि सुबोध आचार्य भाऊ आणि दीपक सावंत, चंद्रकांत डोळसे, शेवाळे साहेब हे सर्व आणि इतरही पक्षाचे सर्वजण आलेले आहेत. या यायचा उद्दिष्ट याच्या मागे एकच होता, कुणाला काही पुढाकारपणा यात घ्यायचा नव्हता, कारण सगळ्यांच्या मनामध्ये एक भावना आहे, एक श्रद्धा आहे की नारायण गजानन आचार्य हे स्वतंत्र सैनिक आहेत आणि त्यांचं नाव गेलंच पाहिजे. त्याच्याकरता आज सर्वजण इथे एकत्र आले आणि हा एकत्रपणाचा एक इशारा आहे, जे आता म्हणायला लागतं की हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. हे असे डायमंड गार्डन फ्रीडन हे काय नाव देत आहे? अरे जे नाव स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं अशा लोकांचं नाव द्या ना. म्हणून आमचं सगळ्यांची विनंती आहे की नारायण गजानन आचार्य हे नाव द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार.
थोर स्व स्वातंत्र्य सैनिक नारायण गजानन आचार्य उर्फ नाना यांचं नाव या ठिकाणी होऊ घातलेल्या मेट्रो रेल्वे स्थानकाला द्यावं अशा प्रकारची चेंबूरकरची चेंबूरकरांची मागणी आहे आणि ही मागणी करण्यासाठी या परिसरातील चेंबूरमधील सर्व सर्व पक्षीय नेते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे, काँग्रेस पक्षाचे खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीनं माझ्या तालुका अध्यक्ष दीपक सावंत आणि अन्य कार्यकर्ते यांच्यासह या ठिकाणी आहे. या ठिकाणी ज जे आयोजनामध्ये पुढाकार ज्या व्यक्तींचा आहे ती सर्व मंडळी या ठिकाणी, आमचे राजू नागराळेजी या ठिकाणी आहेत, आर पी आयचे रवी गायकवाडजी आहेत या ठिकाणी, या ठिकाणी मनसेकडून राजाभाऊ चौगुले आमचे मित्र या ठिकाणी आहेत. अशी सर्वच पक्षोपपक्षांची नेते मंडळी आज या ठिकाणी एकत्रित झालेली आहे. आम्ही हे आमची मागणी आहे आणि ही आजची मागणी नव्हे तर ज्या ज्या वेळेला हा रे मेट्रोचा मार्ग सुरू होण्याचं काम सुरू झालं तेव्हापासूनची आमची ही मागणी आहे. कोणतं तरी काहीतरी डायमंड गार्डन म्हणतात आणि ते डायमंड डायमंड तेच नाव तुम्ही इकडे देण्याचा प्रयत्न करता आहात, परंतु बृहन्मुंबई महानगरपालिकेने सभागृहामध्ये ठराव करून या ठिकाणी नारायण गजार्य गज नारायण आचार्य अशा प्रकारचं नाव या उद्यानाला दिलेलं होतं आणि संपूर्ण परिसरामध्ये आचार्य उद्यान या नावानं हे उद्यान हे अत्यंत सर्वांमध्ये अगदी प्रचलित आहे. असं असताना की कोणाच्या सुपीक मेंदूमधून हा डायमंड मेट्रो स्टेशन वगैरे निघालेलं आहे, हे आम्हाला काय कळायला मार्ग नाही. कोणतीही कृती करायची असेल तर त्या परिसरातील जनसामान्यांची भावना काय आहे याचा मागोवा घेऊनच यापुढे कोणत्याही प्रशासनाने पाऊल उचललं पाहिजे. परंतु या ठिकाणी असं दिसतंय की एकूण एक समाजाचा माणूस, एकूण एक धर्मीय, एकूण एक पक्षाचा माणूस हा या ठिकाणी नारायण गजारी आचार्य गजानन आचार्य यांचं नाव देऊ इच्छितोय. सर्वांची एकमुखाने मागणी आहे, तरी अट्टहासानं हम करो सो कायदा या प्रमाणामध्ये जर या ठिकाणी अशा प्रकारे दुसरं नाव दे देण्यात आलं तर निश्चित मानानं चेंबूरकर हा गप्प बसणार नाही. नारायण गजानन आचार्य हे असं व्यक्तिमत्व की त्यांनी स्वातंत्र्य लढ्या लढ्यामध्ये महात्मा गांधी, नेहरू यांच्या समवेत काम केलेलं आहे. चेंबूरमधले चेंबूर गावठाणामधली जे काही प्रमुख स्वातंत्र्य सैनिक मंडळी होती त्यामध्ये नारायण गजानन आचार्य यांचा सिंहाचा वाटा आहे. ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला त्यांनी हे संपूर्ण त्यावेळेला सिंधी बांधव जे निर्वासित होऊन या मुंबई शहरामध्ये आलेले होते त्यांचं पुनर्वसन काम करण्याचा प्रचंड मोठा प्रयत्न केला आणि शेवटी या चेंबूरमध्ये त्यांनी सिंधी बांधवांचं मोठ्या प्रमाणावर पुनर्वसन केलं. एवढंच नव्हे तर ही संपूर्ण गावं त्यावेळची गावठाणं सुधारण्यासाठी त्यांचा मोलाचा हिस्सा आहे. सर्व आमच्या ज्या वाईट रूढी परंपरा होत्या त्या रूढी परंपरा मोडून काढण्यासाठी या ठिकाणी नानांनी एक अविरत प्रकारे काम केलेलं आहे. व्यसन मुक्ती असेल, मंदिर प्रवेश असेल या परिसरातला, त्यामध्ये त्यांचं भरीव प्रकारचं का काम आहे. जातीयता मानणाऱ्या त्या विशिष्ट कालावधीमध्ये नानांनी या परिसरातील सर्व मागासवर्गीयांना एकत्र घेऊन सहभोजन करणं, मंदिर मंदिर प्रवेश करणं अशा प्रकारची सुधारणावादी पावलं उचललेले आहे. व्यसनाधीनतेपासून सोडवणूक केलेली आहे. या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था याचं पालन व्हावं म्हणून नानांनी होमगार्ड चळवळ ही प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुरू केलेली होती आणि त्याचंच ते एक बाळकडू घेऊन शरद भाऊंनी एक नगरसेवक म्हणून एक एक प्रकारची क्रांती या चेंबूर परिसरामध्ये केलेली होती. म्हणजे शरद भाऊ आचार्य आणि नाना आचार्य ही नावं या परिसरामध्ये ही प्रत्येकाच्या मुखी असलेली नावं आहेत आणि त्यांचा जर आपण आणखी इतिहास सांगत बसलो प्रत्येक बारकाईनं तर निश्चित मानानं नारायण गजानन आचार्य हे या काळात त्या काळातले काँग्रेस पक्षाचे अत्यंत प्रभावी नेते आणि त्यातून त्यांनी हे समाजकार्य केलेलं आहे. अशा व्यक्तीचं नाव या मेट्रो स्टेशनला न देता जर अन्य काही ना काही ज्यामध्ये काही कसल्याही प्रकारचा अर्थ नाही अशा प्रकारचं जर नाव दिलं गेलं तर चेंबूरची सर्व जनता ही रस्त्यावर येऊन त्याचा विरोध करेल. म्हणून रेल्वे प्रशासन जे सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल त्यांनी आमच्या या सगळ्या मागणीचा विचार करावा आणि नानांचं नाव देशभक्त नारायण गजानन आचार्य यांचं नाव या आचार्य उद्यानाच्या बाजूलाच असलेल्या व मेट्रो रेल्वे स्टेशनला द्यावं अशा आम्हा सर्व लोकांची मागणी आहे.
आज खरं तर या ठिकाणी जे मेट्रोनी जो बावळटपणा केला आहे किंवा बालिशपणा जो दाखवतोय मेट्रो, त्या मेट्रोला जागा करण्यासाठी आज राजू नगराळेच्या माध्यमातून आपण सर्व पक्ष या ठिकाणी जमलो आहे. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एम एम आर डी एला तसंच या मेट्रो प्रशासनाला इशारा देतो आहे की जर या ठिकाणी लवकरात लवकर जे डायमंड गार्डन असे काही फलक आणि काही तुमच्या डोक्यामध्ये जे किडे सळसळतात ते किडे लवकरात लवकर काढून टाका, अन्यथा ज्या सुरुवातीपासून ज्या स्टेशनपासून जी मेट्रो चालू होणार आहे ती मेट्रो आम्ही चालू करून देणार नाही. हा इशारा मी आपल्या स आपल्या चॅनलच्या माध्यमातून M M R D A तसंच मेट्रो प्रशासनाला देतो आहे. आणि आर पी आय स्टाईल काय असती हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. ज्या पद्धतीने आज सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करण्याचं काम देशभक्त नारायण गजानन आचार्य यांनी केलं, त्याचबरोबर आज या चेंबूरचे सुपुत्र शरदभाऊ आचार्य कैलासवासी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आज या चेंबूरची शान अशी आज त्यांची या आचार्य परिवाराची ओळख आहे. त्यामुळं जर आचार्य परिवाराशी कोणी जर धोकेबाजी केली किंवा कोणी जर त्याच्यामध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला तर एम एम आर डीला काय तर आम्ही मेट्रोला देखील या ठिकाणी चालू देणार नाही, असा इशारा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आर पी आय आठवले गटाच्या वतीने देतो.
यांचं बहुमोल योगदान आहे आणि चेंबूर आणि आचार्य हे नाव अतिशय प्रचलित, म्हणजे एकमेका एका नाण्याच्या दोन बाजू असणारे समाजसुधारक, थोर स्वातंत्र्य सेनानी अशी ज्यांची ओळख आहे ते कैलासवासी आदरणीय नारायणभाऊ गजानन आचार्य यांचं आज या मेट्रो स्टेशनला नाव देण्यासाठी सर्व पक्षीय आज हे आयोजन उपक्रमाचं केलेलं आहे. ते राजू नगराळे, आता आपले माननीय हंडोरे साहेब, रवींद्र पवार साहेब, सुबोध आचार्य आहेत, दीपक गायकवाड आहे, नवीन आचार्य आहेत, इथं सर्व पक्षीय मंडळी आहेत. ज्या पद्धतीने रवींद्र पवार आणि हंडोरे साहेबांनी सांगितलं की आज सर्व पक्षीय सर्व धर्मीय आचार्य कुटुंबाशी संबंधित असणारे आम्ही सगळे चेंबूरकर आहोत. आज थोर गजानन नारायण गजानन आचार्य साहेबांनी जी परंपरा चालू केली होती समाजसेवेची, विकासाची, सुधारणेची, ती परंपरा त्याच्यानंतर आमचे गुरुवर्य मार्गदर्शक असलेले शिवसेना नेते सन्माननीय कै आदरणीय कैलासवासी शरदभाऊ आचार्य यांनी चालू केली. त्यांनी त्यांचे त्या त्यांचेही फार मोठं योगदान, त्यांचंही फार मोठं कार्य या चेंबूरमध्ये आहे. आज त्यांच्यानंतर त्यांनी उभारलेल्या संस्था समाज सुधारणेचं काम आज त्यांचे पुत्र सुबोध आचार्य, शैलेश आचार्य, नवीन आचार्य ही मंडळी सगळी करत आहेत. याचाच अर्थ आज तीन पिढ्या ज्यांच्या आज या चेंबूरसाठी त्यांचं योगदान आहे, त्यांचं कार्य आहे.
अशा व्यक्तीचं नाव सोडून तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीचं नाव सुचूच कसे शकते, ह्याचंच मला आश्चर्य वाटतं. प्रश्न असा आहे की आज तुम्ही इथे बघितलं, सर्व पक्षीयाचं हे प्रातिनिधिक स्वरूपात आज आज आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे, पण आता या प्रातिनिधिक स्वरूपातून आम्ही या सरकारला, या मेट्रोला इशारा देऊ इच्छितो आहे. जर उद्या आदरणीय गजानन नारायण गजानन आचार्य साहेबांचं या मेट्रो स्टेशनला नाव दिलं गेलं नाही आणि जर सर्व पक्षांची ताकद जर आज चेंबूरमध्ये इथे उभी राहील आणि ती उभी राहणार, तर जी परिस्थिती होईल उद्या कायदा सुव्यवस्थेची पण परिस्थिती होईल, त्याची जबाबदारी मग त्या संपूर्ण सरकारवर राहील. आमची हात जोडून नम्र विनंती आहे, तुम्हाला दुसरं जे काय नाव सुचवायचं आहे ना ते तुम्ही सुचवा, पण आम्ही सुचवलेलं नाव कसं यो अयोग्य आहे ते आम्हाला पटवून द्या, किंवा आम्ही केलेली मागणी ही अयोग्य आहे आम्हाला पटवून द्या, कोणीही पटवून द्या. अन्यथा तुम्ही या नावाचा गंभीरपूर्वक विचार करून तुम्ही नाव द्या अशी मी त्यांना विनंती करतो. अन्यथा बाकीच्या नेत्यांबरोबर आम्ही आचार्य कुटुंबाबरोबर आहोत आणि शेवटपर्यंत हे नाव देण्यासाठी लढा देण्याचं कार्य आम्ही करत राहू.
आज जे आपण ज्या ठिकाणी उभे आहेत या मेट्रो स्टेशनचं तुम्ही बघताय, ज्या ठिकाणी थोर समाज सुधारक वाडवली गावचे सुपुत्र स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी नारायण गजानन आचार्य यांच्या नावाचा प्रस्ताव देण्यासाठी आतापासूनच नाही, सर्व पक्षीय लोक आतापर्यंत आहेत, ते आचार्य कुटुंबावर आणि आचार्य कुटुंबाचं योगदान आहे या चेंबूर परिसरासाठी. चेंबूरचे शिल्पकार उगाच नाही बोलत त्यांना, शरद भाऊंना, किंवा स्वातंत्र्य सेनानी उगाच बोलत नाहीत नारायण गजानन आचार्यांना. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं होतं, आपला परिवार वगैरे बाजूला ठेवून. त्याचंच काम पुढे शरदभाऊ आचार्य, माजी महापौर शिवसेना नेते यांनी चालू केले. ते पुढे वारसा तो चालवत होते सुबोध आचार्य हे आपल्या पद्धतीने चालवत होत आहे. आज डायमंड गार्डन डायमंड गार्डन ही चेंबूर जो चेंबूर स्टेशन परिसर आहे तो उच्चभ्रू वस्ती आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना सोयीस्कर असं नाव डायमंड गार्डन दिलं आहे. पण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, document can be change, record cannot be change. असा कुठेही रेकॉर्ड नाही. ह्या महानगरपालिका पूर्ण मुंबईमध्ये उल्लेख आहे स्वर्गीय नारायण गजानन आचार्य यांचा, म्हणून record cannot be change, document can be change तसं आहे. तर हा रेकॉर्ड कुठेही चेंज नाही होणार. आताच या ठिकाणी काही नेत्यांनी सांगितलं, हंडोरे साहेबांनी सांगितलं, अन्य दुसऱ्यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी तसा नावाचा उल्लेखच नाही, डायमंड गार्डनचा कुठे उल्लेख आहे का, कुठे फलक लावलेला आहे का? त्याच्यामुळे आमच्या सर्वांची, खास करून वाडवली गावची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही नम्रतेची विनंती करतो, या ठिकाणी एम एम आर डी एमध्ये कोण सरकार असेल त्यांनी कृपा करून जनतेच्या भावनांशी खेळू नका अशी आपल्याला हात जोडून विनंती. अन्यथा सर्वांना माहिती आहे सर्व लोक काय करू शकतात, त्याच्यासाठी रस्त्यावर झोपणारे पण लोक आहेत.
आंदोलन तीव्र छेडलं जाईल. थोडंसं काम आहे, ज्यांच्या नावाप्रती लोकांना श्रद्धा आहे त्याचं नाव त्या ठिकाणी द्यावं अशी आम्ही वाडवली गावाच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आपल्याला नम्र निवेदन करतो. आपण या ठिकाणी आलात, आमच्या भाच भावना त्या तिथपर्यंत पोचवा. आपल्याला देखील मनपूर्वक धन्यवाद, आभार.
आज या ठिकाणी कैलासवासी नारायण आचार्य उद्यानामध्ये आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते इथे जमलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की ज्या ठिकाणी आम्ही उभा आहोत हे उद्यान कैलासवासी नारायण आचार्य यांच्या नावाने मुंबई महानगरपालिकेमध्ये त्या काळामध्ये जो ठराव झाला त्या ठरावानुसार या उद्यानाचं नाव नारायण आचार्य असं ठेवण्यात आलं. आम्हाला असं वाटलं की या ठिकाणी हा जो मेट्रोचा प्रकल्प आहे, खरं म्हणजे मी या मुंबई शहराचा उपनगराचा पालकमंत्री असताना मेट्रो टू याचं भूमिपूजन जे झालं, आमच्या आदरणीय राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते बी के सीमध्ये ह्याचं भूमिपूजन झालं. सरकार जसं नवीन येईल त्या पद्धतीनं त्यांच्या योजना सुरू राहतात आणि पूर्वीच्या योजना त्या ते काम मग ठप्प केलं जातं. आता कोणीतरी उपटसूम जो उठसो आलाय आणि आपल्या मनमानी पद्धतीनं किंवा इथल्या कुठल्याही जनतेला विश्वासात न घेता या ठिकाणी मेट्रो स्टेशनचं नाव, मोनो रेल्वे स्टेशनची नावं, बाकी रेल्वेच्या स्टेशनाची नावं मनमानी पद्धतीनं बदल बदलण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि असाच प्रकार हा चेंबूर आचार्य उद्यानाच्या बाजूला असणारं जे मेट्रोचं स्टेशन आहे या बाबतीमध्ये तो घडू पाहतोय. परवा मेट्रोची जी ट्रायल झाली या ठिकाणी, त्या ट्रायलमध्ये त्या नावाचे बोर्ड कुणीतरी त्या ठिकाणी झळकवले आणि एम एम आर डी एला हे कळायला पाहिजे की तुम्ही डायमंड गार्डन हे मेट्रोचं नाव देता, डायमंड गार्डन कुठे आहे या चेंबूरमध्ये? पहिल्यांदा मेट्रो रेल्वेनं त्याचा शोध घ्यावा की डायमंड गार्डन कुठे आहे इथे, आणि मग डायमंड गार्डनचं नाव या रेल्वे स्टेशनला कसं येतं? डायमंड गार्डन असेल तर ठीक आहे, अरे हे नाव आचार्य यांच्या नावाने आहे, हेच नाव त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. परंतु मूर्ख माणसं कुणी येतात आणि त्या पद्धतीनं सांगतात की हे नाव द्या, हे बिलकुल आम्ही खपवून घेणार नाही. मेट्रोची ट्रायल झालेली आहे, पण मेट्रो ज्यावेळेस सुरू होईल ज्या दिवशी सुरू होईल आणि आम्हाला कळलं की याचं नाव चेंज झालं नाही तर ही मेट्रो धावणार नाही. सगळे चेंबूरकर वर रेल्वेवर जाऊन बसतील आणि मेट्रो ठप्प करेल, जिथे आहे तिथेच करेल. हा इशारा एम एम आर डी आणि संबंधितांनी समजून घ्यावा आणि तात्काळ हे जे डायमंड गार्डन नावाचं फॅड जे आहे ते फॅड त्यांनी दूर करावं आणि कैलास कैलासवासी नारायण गजानन आचार्य उद्यान हेच नाव या रेल्वे स्टेशनला देण्यात यावं. अन्यथा रेल्वे तर ठप्प करू, पण तुमचं एम एम आर डी कार्यालयसुद्धा जाम करू. एवढा इशारा या आपल्या माध्यमातून मी देऊ इच्छितो.
मला हा प्रश्न परवाच्या दिवशी पडला की अशी कोणती माणसं एम एम आर डीमध्ये बसली आहेत की ज्यांना या शहराची जी ओळख आहे ती पुसायची आहे, त्यांना काय उद्देश आहे याच्या पाठी? म्हणजे जे स्थानिक नावं आहेत ती पुसून यांना काय साध्य करायचं आहे हा मोठा प्रश्न पडतो. आज आम्ही शांतपणे हात जोडून निवेदन करतो आहे की देशभक्त नानाजी आचार्यांचं नाव या मेट्रो स्टेशनला द्यावं, अन्यथा सर्वांनाही माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय प्रकारचं आंदोलन करते. त्या अधिकाऱ्याला तिथे टांगू आणि त्याच्या नावात त्याच्या गळ्यातच ती पाटी टाकून मेट्रोचं नाव आम्ही लवकरच नामांतरित करू, एवढा तुमच्या माध्यमातून मी इशारा देतो.